मी म्हणते माझ्या पुरीचं लगीन आता करायचंच नाही.
करायचं म्हणजे करायचं. आता ह्या वर्षी तिचं हात पिवळं करून टाकायचं आणि ही बियात घरातनं बाहेर काढून टाकायचं. अजिबात ठेवायचं नाही.
आव माझी पोरगी अजून नाजूक आहे.
नाजूक आहे?
हा.
भोपळा झालाय भोपळा. सारं गाव माझ्या तोंडात शेण घालायला लागलंय. साऱ्या पोरींची लग्न झाली तिच्या बरोबरीच्या.
आव हा, पण ती कवडी आहे अजून.
कवळी? अरे ही टवळी टवळी माझ्या डोक्यावर बसली या.
अहो माझी पोरगी फुल आहे अजून, असं काय करतायत?
फुल नाही, फुलपात्र झालंय मोठं लेट. आता ही लवकरात लवकर घालावं लागन. काल मी संडासला चाललो होतो, जाताना माझा टरमाळा घेऊन फोटो काढला तिने आणि इंस्टाग्रामवर टाकला.
हा,
साऱ्या गावात थोतो झाली माझी. हा, साऱ्या गावाला मी सांगतोय शौचालय बांधा, शौचालय बांधा, स्वच्छता करा. आणि माझ्या म्हणायला लागले, आणि तुम्ही कुठं चालला टरमाळे घेऊन? बोलवते नाजूकाला.
नाजूका ये ग बाय.
अयो पप्पा,
कोणत्या आईनी नाव ठेवते इथं कोणास नाजूका? हा,
रील काढू पप्पा.
आईला ही बेत कधी जाईन ती झाली गाड्या. हा, अरे तुझ्या बरोबर रील काढून माझी सरपंच पद जायची वेळ आली. हा, तुझ्या बराच्या पोरीला का शिळा शिकल्या, नोकरी लागल्या, लग्न झाली आणि तू बापाच्या डोक्यावर बसली इथं.
पप्पा मला काकाला घ्या ना पप्पा.
अरे तुला काकाला घेऊन माझी चपाती झाल्यावर काय करू मी? जा तुझ्या मम्मीच्या काकाला बस. कुठनं माझ्या डोक्याला आलं बाबा, माझ्या नशिबात असलं पडलं.
मम्मी पप्पा
नाही नाही.
तू तर रील्स काढ की माझ्यासोबत.
बर बर, काढू काढू, चल काढू, चल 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 काढू.